तुम्ही जेव्हा एक जॉब सोडता ना मित्रांनो, तेव्हा तुम्ही एका कंपनीमध्ये Employee Churn किंवा ॲट्रिशन याचा एक भागीदार होता. आता Employee Churn म्हणजे काय किंवा ॲट्रिशन म्हणजे काय हे आपल्याला का समजणं महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा कधीही आपण एखाद्या कंपनीमध्ये नवीन नोकरीसाठी जात असतो किंवा आपण आपल्या कंपनीमध्ये काम करत असतो, तेव्हा एखाद्या कंपनीचा, प्रत्येक कंपनीचा एक ॲट्रिशन रेट असतो किंवा ज्याला आपण म्हणतो Employee Churn rate. आणि हा Employee Churn rate काय असतो बरं? हा Employee Churn rate किंवा ॲट्रिशन रेट हा असा रेट असतो जो रेट आपल्याला हे सांगतो की वर्षभरामध्ये ह्यांच्या इकडे किती टक्के कंपनीमधनं मॅनपॉवर कमी होतं किंवा कमी केलं जातं. मग जर समजा एखाद्या कंपनीचा एम्प्लॉई टर्नओव्हर किंवा Employee Churn rate किंवा ॲट्रिशन रेट हा 10% किंवा 12% वरती असेल तर ती कंपनी ही चांगली मानली जात नाही. याचा अर्थ त्या कंपनीमध्ये एम्प्लॉईमध्ये कॉन्फिडन्स राहत नाही आहे त्या कंपनीसोबत काम जास्त करण्याचा. I hope तुम्हाला ही रील समजली असेल मित्रांनो, आणि जर तुम्ही पहिल्यांदाच समजला असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा फीडबॅक देखील शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती शिकायला आवडेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा.